निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता. निलेश लंके यांचे विश्वासू राहुल झावरे यांच्याकडून महिलेशी असभ्य वर्तन. राहुल झावरेंसह 24 जणांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांनी साथीदारांच्या मदतीनं पारनेर तालुक्यातील एका गावातील महिलेच्या घरी जाऊन तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय. जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना गुरुवारी दिनांक 6 जून सकाळी घडली होती. दरम्यान घाबरून पीडित महिलेने कुटुंबासह गाव सोडलं असल्याची माहिती समोर आली आहे. शुक्रवारी 7 जून नगरमधील तोफखाना पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून राहुल झावरेसह 24 जणांविरोधात विनयभंग, ॲट्रॉसिटी आदी कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान गुरुवारी दुपारी राहुल झावरे यांच्यासह 15 ते 16 जणांनी जीवघेणा हल्ला केला आहे. त्यात ते जखमी झाले असून त्यांच्यावर नगर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या जबाबावरून पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झावरे यांनी साथीदारांसह महिलेसोबत गैरवर्तन केल्यानंतरच त्यांच्यावर हल्ला झाल्याचं बोललं जात आहे. ही एक मोठी अपडेट समोर येते. महिलेचा विनयभंग केल्यानंतर राहुल झावरे यांच्यावर हल्ला झालाय. फिर्यादी महिला पारनेर तालुक्यातील एका गावात कुटुंबासह राहतात. त्या गुरुवारी सकाळी घरासमोर उभ्या असताना 11:30 ते 12च्या दरम्यान अचानक 3 ते 4 जण चारचाकी वाहने त्यांच्या घरासमोर येऊन थांबली. त्यातून राहुल झावरे, प्रसाद नवले, अनिल गंधाकते, संदीप ठाणगे, राजू तराळ, महेंद्र गायकवाड, संदीप चौधरी, नंदू दळवी, किरण ठुबे, रामा तराळ, जितेश सरडे, कारभारी पोटघन, दादा शिंदे, बापू सिरके, बाजीराव कारखिले, किशोर ठुबे, सचिन ठुबे, दीपक लंके, दत्ता ठाणगे, लखन ठाणगे, अक्षय चेडे, बंटी दाते गंधाकते, संदेश बबन झावरे, सर्व राहणार पारनेर असे जण गाडीतून उतरले. झावरे यांनी फिर्यादीला उद्देशून जातीवाचक शिवीगाळ केली. नवरा कुठे आहे अशी विचारणा करून त्याला जिवंत ठेवणार नाही असं म्हणून मारहाण केली. ढकलून देऊन लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय. दीपक लंके, संदीप चौधरी यांनीही जातीवाचक शिवीगाळ केली आहे. राजू तराळ, महेंद्र गायकवाड, संदीप चौधरी, नंदू दळवी, किरण ठोबे, रामा तराळ, जितेश सरड यांच्या हातात लोखंडी कोयते, लाकडी दांडके होते. दरम्यान फिर्यादीने घाबरून नवरा घरात नसल्याचं सांगितलं.
त्यांच्या सासू सासऱ्यांनी विनंती करून देखील झावरे व त्यांच्या साथीदारांनी शिवीगाळ केली व तिथून निघून गेले. घाबरलेल्या पीडित फिर्यादी व त्यांच्या कुटुंबाने झावरे व त्यांच्या साथीदारांच्या भीतीनं गाव सोडून नगर गाठलं. दुसऱ्या दिवशी तोफखाना पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार सांगितला. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलाय. पुढील तपासकामी तो पारनेर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. दरम्यान पीडित महिलेवर केलेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, पारनेर तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी सुपा येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच निवडणुकीतील पराभव आम्ही स्वीकारला आहे, तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका अशा शब्दात त्यांनी नवनिर्वाचित खासदारांचा देखील समाचार घेतलाय. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केला म्हणून मागील 2-3 दिवसांपासून त्यांचे समर्थक कार्यकर्त्यांना धमकावण्याचा प्रकार घडत आहे. गुरुवारी खासदार निलेश लंके समर्थक ॲडव्होकेट झावरे आणि त्यांच्या साथीदारांनी पारनेर तालुक्यातील एका गावातील विखे समर्थक व्यक्तीच्या गर्भवती पत्नीला शिवीगाळ करत मारहाण केली आहे. या संदर्भातील माहिती पीडिताने पत्रकार परिषदेत दिली. जिल्हाध्यक्ष भालसिंग यांनी या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या घटनेतील सहभागी व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. भाजपाच्या प्रदेश कार्यालयाने या घटनेची गंभीर दखल घेतली असल्याचं देखील सांगण्यात आलंय. Rajsatta News bureau, Ahilyanagar.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.